नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता दीपशिखा शिवांगीला भेटायला आलेली असते आणि ती तिला सांगू लागते, आता अबोलीनेच तुला निर्दोष मुक्त केला आहे, त्यामुळे आता मी तरी काय बोलणार ना. आणि तेवढ्यात मात्र लगेचच तिथे संजीवनी येते आणि ती ओरडून म्हणते, पण मी बोलणार आहे. आणि पुढे मात्र ती बोलू लागते, काय गं, तूच मला हिच्या विरोधामध्ये केस लढायला सांगितली होती ना, आणि आता तुलाच मला फोन करूशी कळून पण वाटलं नाही का? आणि असं कसं तू मला फोन पण केला नाही, कळवलं पण नाही, असं ती आता तिच्यावर ओरडते. आता काय तुला विसरायला झालंय का माझा नंबर नाही तुझ्याकडे? तेव्हा मात्र आता लगेचच ती म्हणते, अहो मॅडम, मी किती प्रयत्न केले पण काय करणार, तुम्हाला माहिती आहे ना ते अंकुश अबोली काय करतात, काय ठरवतात काहीच कळत नाही. आणि आता तिने ठरवलेलं आहे शिवांगी विरुद्ध ती केस लढणार आहे. तेव्हा मात्र आता लगेचच संजीवनी म्हणते, हो लढू दे अबोलीला शिवांगी विरुद्ध केस, पण मी आता लढणार आहे शिवांगीच्या बाजूने केस. आणि हे ऐकून मात्र शिवांगीला प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अबोली मात्र शिवांगीला भेटायला आलेली असते, तेव्हा शिवांगी तिचे सगळे गुन्हे कबूल करते आणि ते पण पूर्ण शुद्धीत राहून. ती म्हणते की मी केलेलं आहे सगळं, मी मारलं आहे त्यांच्या सगळ्या मुलींना समृद्धी नावाच्या, तुला जे करायचंय ते करून घे, बघू तू काय करते. तर तेव्हा आता अबोली म्हणते, बरोबर आहे तुझं, इतक्या दिवस मी तुझ्यासारख्या गुन्हेगाराला पाठीशी घातले, पण आज माझा विजय नाही झाला ना तरी चालेल, पण मात्र न्यायव्यवस्थेला मी हरू देणार नाही आणि ही अबोली कुठलंही चॅलेंज हरत नाही हे लक्षात ठेव. आणि असं म्हणून आता ती तिला ओपन चॅलेंज करते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.